नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार, ते गेलेत ऑफिसला आणि आई दोन दिवस झाले आली होती, तर आई आज निघालेली आहे, पण आईसोबत आम्ही पण निघालोय, कारण वहिनीने ठेवलेला आहे आज हळदी कुंकू आणि ते उद्या घ्यायला येतील आम्हाला. उद्या आहे सव्वीस जानेवारी, दोघींना पण सुट्टी आहे स्कूलला, त्याच्यामुळे मग आम्ही आज मामाकडे चाललोय.
I am so excited.
हम्म. आईकडे जायला निघालोय, पण आता जाता जाताना माझ्याकडे छान मायाळूच्या भाजीचं वेल आहे, जो भरपूर मोठा आलेला आहे गॅलरीमध्ये. गॅलरी लहान आहे आणि झाडच भरपूर झालेली आहेत, तर त्याचं बी आईला हवं आहे, तर मग ते मी काढून देते. आणि काकीला पण हवं आहे, जे आई देईल, आईलाच भरपूर देते बियाणे, भरपूर बियाणे आलेले आहेत. आता या बियांना काढून ठेवेन मी, म्हणजे नेक्स्ट टाईम वेल लावायला बरं पडेल. आणि एवढीशी गॅलरी आहे पण भरपूर झाडं झालेली आहेत, जवळजवळ वीस झाडं तरी असतीलच. इथे छान वेणी बांधून देते, कारण जायचं आहे बसने आईकडे, लोहगावला राहते आई, लोहगावच्या थोडंसं पुढेच आहे. मग काय झटपट तयारी करून घेतली. आता अनन्याची केसं पण मोठी आहेत, मग तिची एक वेणीच बांधून दिली, कारण मोकळी केसं जास्त सोडली की मग प्रवासामध्ये त्यांचा गुंता होऊन जातो. आणि छान तेल वगैरे लावलेलं आहे, जे हळदी कुंकूला उद्या जायचं आहे, मग आरामात वॉश वगैरे करेल. आता जातोय आम्ही बसनेच, कारण प्रत्येक गोष्टीत कम्फर्ट मुलांना दिला तर त्याची सवय लागून जाते आणि थोडंसं मुलांनाही बाहेरच्या गोष्टींची सवय हवीच. इथे आम्ही लोहगावला चौकामध्ये उतरलोय आणि मा मामाची वाट पाहते काव्या. बसलोय थोडा वेळ, कारण आता जाता जाता थोडीफार हळदी कुंकवाची शॉपिंग पण करेल दादा. इथे आम्ही घरी आलो खरं आणि जेवण वगैरे आवरल्यानंतर छान हळदी कुंकूची तयारी करायला घेतली. रांगोळी काढते अनन्या, काव्या आणि मी सगळेच जण रांगोळी काढतायत, कारण मुली आहेत म्हटल्यानंतर या कलेच्या कामामध्ये एक्सपर्ट असतात मुली. मी पण मदत करते मुलींना आणि अनन्या आणि काव्याची तर नेहमीप्रमाणेच प्रत्येक गोष्टीमध्ये मदत ही असतेच असते. छान सिंपल अशी प पानांना आणि फुलांपासून नथ तयार केलेली आहे. एका साईडला अनन्यासुद्धा रांगोळी काढते. सगळ्यांनी मिळून कामं केली ना की झटपट कामं होऊन जातात. आणि काव्याची तर मदत काही विचारू नका, छोटीशीच मदत असते पण भरपूर महत्त्वपूर्ण असते. इथे काव्याने ना छान लक्ष्मीची पावलं होती काढलेली, त्याच्यामध्ये हळदी आणि कुंकूचा कलर दिला, खूप छान वाटतायत. आता आम्हाला सगळ्यांना मुलीच आहेत बरं, त्यामुळे प्रत्येक गोष्टीत मुलींची मदत होते आणि अशा सणांच्या वेळी तर मदत होतेच होते. आणि मुलीच आहेत, मुलगा जरी असता तरी हीच कामं मी मुलालाही शिकवली असती, कारण काम हे मुलाचं किंवा मुलीचं असं काही नसतं. प्रत्येकाने घरातली कामं वाटून घेतली ना की भार हलका होतो. इथे काव्या मॅडमसुद्धा रांगोळी काढण्यात खूप व्यस्त आहे. फायनली सिंपल अशी रांगोळी काढून घेतलेली आहे आम्ही. आता हळदी कुंकूची तयारी वहिनी करते, आम्ही फक्त रांगोळीचं सेक्शन सांभाळलेलं आहे, ज्यात मुली एक्सपर्टच असतात. पार्किंगमध्ये छान सिंपल अशी रांगोळी केली काढलेली आहे. आणि हे कलर देण्यासाठी ना अनन्या आणि काव्याने फार मदत केली. आणि इथे काव्याने काढलेले लक्ष्मीची पावलं कशी वाटतायत कमेंटमध्ये नक्की कळवा. सिंपल आणि सोबर अशी रांगोळी काढलेली आहे, कारण संध्याकाळी तर गडबड असणार आहे. चार वाजताच रांगोळी काढून घेतली की मग घरातली इतरही कामं करायला वेळ नाही लागणार. छान सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे. रांगोळी कशी काढली कमेंटमध्ये नक्की कळवा. सिंपल रांगोळी काढून तर तयार आहे, पण घराची मालकीण पाहताय का, छान सिंपल अशी तयार झालेली आहे. छान गजरा वगैरे लावलेला आहे. कॉटनच्या साडीचा ड्रेस शिवलेला आहे प्रियंका ताईने, तो वेअर केलाय तन्मयीने, खूप छान वाटतोय. आणि मुली आहे ना बिलकुलही काही काही मुली कंटाळतात, पण आमच्या घरातल्या मुली मात्र ना अशा ड्रेसला बिलकुलही कंटाळत नाहीत. छान सगळ्यांनीच व्यवस्थित आवरलेलं आहे आणि एवढं छान आवरलं आहे म्हटल्यानंतर फोटोशूट तर झालाच पाहिजे. आणि मुली असल्या की पॅरेंट्सला तर जास्तच हौस असते. आणि इथे तन्मयी तयार झालेली आहे, त्यामुळे तिचं छान फोटोशूट चाललेलं आहे. दादा भरपूर फोटो आणि व्हिडिओज काढतोय.
हम्म.
वा.
पाया पड, पाया पड.
दिसत नाही. वा. फोटो काढते ती. इकडे तोंड कर.
त्या दोघींचा. घरातलं हळदी कुंकू तर झालं, पण शेजारच्या वहिनींकडे आम्ही हळदी कुंकूसाठी आलेलो आहोत. त्यांच्या घरात ना सगळ्यात मोठी फ्रेम लावलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची. फोटो फ्रेम नाही आहे ॲक्च्युली ती, टाईल्समध्येच आहे फोटो तो बनवलेला आणि इतका सुंदर आहे ना. गॅलरीमध्ये पण त्यांच्या खूप सुंदर फ्रेम आहे, लगेचच दाखवते मी. मला तर खूप आवडली आणि घराच्या बाहेरूनच पाहिल्यानंतर असं वाटतं की खूप मोठी अशी फ्रेम लावलेली आहे, खूप सुंदर आहे, छान. मग तिकडे सुद्धा हळदी कुंकू केला.
हात खोला मला.
अगं लावलं नाही का?
असे सुना असावं.
दिल्यावर दिल्यावर लावलं असं म्हणलं असं आधी दे.
इथे छान हळदी कुंकू झालेलं आहे आणि हळदी कुंकू झाल्यानंतर मात्र फोटोशूट चाललेला आहे चेंज केल्यानंतर सगळ्यांचा एकत्र. आणि दुसऱ्या दिवशी तर ते आम्हाला घ्यायला आले सव्वीस जानेवारीच्या दिवशी. आणि इथे आमचं हळदी कुंकू झालं, पण काकांचा मान करतीये तन्मय, त्यांना सुद्धा कुंकू लावतीये.
तिळगुळ काय?
आता तिळगुळ दे.
तिळगुळ दे.
हा.
उजव्या हाताने दे का डाव्या हाताने द्यायचं.
तिळगुळ घेऊन गोड गोड बोला.
कधी कधी गोड गोड बोलायचा? कुठल्या दिवशी? तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
छान सगळं आवरल्यानंतर आम्ही दुपारीच निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. लवकरच निघालोय कारण उद्यापासून आहे काव्याची एक्झाम. काव्यासाठी काव्यासाठी मागवले गिफ्ट, बर्थडे पप्पांचा आणि गिफ्ट काव्याला.
ठीक आहे.
थांब बघू मध्ये माग
मला वाटलं इथून असं पेन्सिल ठेवायचं.
रिटर्न करायची का दुसरी मागवायची? आईकडून आणि काकांकडून ना झाडांची काही रोपं आणलेली जी माझ्याकडे नव्हती आणि माझ्याकडची जी सुकलेली होती ना ती केव्हाच काढून कुंड्या मोकळ्या करून ठेवल्या होत्या आणि माती थोडीशी मोकळी करून ठेवली होती. आता ती छान झाडं लावून घेतो. आणि आमची गॅलरी अगदीच लहान आहे पण अठरा ते वीस झाडं गॅलरीमध्ये ॲडजस्ट केलेली आहे. आणि या झाडांना पाणी दिल्यानंतर जे खूप फ्रेश आणि छान वाटतं, त्यामुळं दरवेळेस जरी झाडं सुकली ना तरी पण वेगवेगळी झाडं ही लावतच असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्त झाडं विकत आणत नाही आम्ही. आईकडे तर टेरेस गार्डन मोठं आहे, एका व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन मी ती. आणि काकांकडे सुद्धा टेरेस गार्डन आहे, बऱ्याचशा गोष्टी ते लावत असतात टेरेसवर. आणि त्यातलीच यावेळेस ना त्यातलीच बरीचशी झाडं मी आणलेली आहे. कोरफडची आहे, खाऊच्या पानांची वेल आहे आणि भाजीची सुद्धा एक वेल आहे, तुळस आहे, जास्वंद, मोगरा, बरीच बरीच झाडं मी आणलेली आहे. इथे फ्रूट्स खाऊन अनन्या आणि काव्या तर निघाल्या आहेत खेळण्यासाठी. उद्या जरी एक्झाम असली तरी थोडा वेळ फ्रेश व्हावं. छान आईकडे जाऊन आलो, हळदी कुंकू मस्त सेलिब्रेट झाला. काल गेलेलो आणि आज सव्वीस जानेवारी, आज जवळजवळ सहा वाजता आलो संध्याकाळी.
गार्डनमध्ये आधी झाडं लावून घेतली, जी जी झाडं आणलेली. आईकडनं काही झाडं आणली आणि काही रोपं काकांकडून आणलेली. इथे छान कोरफड पण आणलाय.
मम्मी, मम्मी.
अ छान कोरफड पण आणलाय. आता हा केसांसाठी काहीतरी किंवा स्किनसाठी यूज करायला पाहिजे. आणि दाखवते मी अजून बरंच काय काय आणले. भाज्या बऱ्याच काय काय आणल्यात, दाखवते. आपल्या टेरेस गार्डनमधून काय काय मिळू शकतं ते पाहू. ही छान कांद्याची पात ती भेटली आता साफसफाई करताना.
चप्पल.
ही छान कांद्याची पात किती भरपूर आहे पाहू शकता. ही एवढी मस्त फुलं टेरेस गार्डनचे सगळ्या गोष्टी आहेत ह्या काकांकडनं आणलेल्या. कोथिंबीर आहे, छान पपई आहे आणि इथे कोरफड सुद्धा आहे. आणि झाडं तर पाहिली तुम्ही काय काय लावली. थांब ना, झाडं तर पाहिली तुम्ही काय काय लावली. हे सगळ्या गोष्टी टेरेस गार्डनच्या आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. छान आईकडनं टेरेसवरच्या भाज्या वगैरे आणलेल्या आहेत आणि झाडांची रोपं तर बरीच आणली आहेत, ती लावली तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलीतच. आणि व्हिडिओ असे सिम्पल vlog video तुम्हाला पाहायला आवडतील का कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. काव्याला आता स आईकडनं आलो ना, साफसफाई करताना हिल्स भेटल्या, दाखवते. अनन्याच्या या हिल्स काव्याला भेटल्या आता साफसफाई करताना. कापूस पण आणलाय, <laughs> भरपूर होता कापूस कापूस झाडाला तिकडे. आता हा साफ करायला लागणार आहे. हम्म बघूया साफ कसा करतात. छान वातीला वगैरे होऊन जाईल. आणि ही सगळी भाजी.